व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सर्व ग्रामस्थ, गावचे सरपंच, चेअरमन, प्राचार्य लहाने सर, तसेच माझे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व संघटनाचे पदाधिकारी, पतसंस्थेचे स अध्यक्ष काळे सर आणि जळकोट तालुक्याचे लाडके गट शिक्षणाधिकारी ढोकाडे साहेब, विस्तार अधिकारी के पी साहेब आणि केंद्र प्रमुख काटे साहेब आणि हांगरगे साहेब, संस्थेचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व बंधू भगिनी, माझे प्राणाहून प्रिय, अंतकरणातून प्रेम करणारे माझे लाडके विद्यार्थी मित्रांनो, निरोपाचे क्षण हेता पापण्या ओलावून गेल्या, आठवणीच्या हिंदोळ्यावर मन किती झुलवून गेल्या. शिक्षक शिक्षक शाळा ही बाग आहे, शिक्षक माळी आहे, विद्यार्थी त्या बागेतील फुले आहेत आणि ते फुलं किंवा बाग सुशोभित करण्याचं काम मी माझ्या आयुष्यभर केलेलं आहे. आणि त्यानंतर अत्यंत प्रामाणिकपणे मी काम मी काय बोलावं, खरंच आज शब्द घोटत अत्यंत प्रामाणिकपणे निष्ठेने शिक्षण क्षेत्रात काम केल्याचा आनंद मला एका बाजूला आहे, तर दुसऱ्या बाजूला रोज सकाळी होणारी हसऱ्या चेहऱ्याची भेट आता मला मिळणार नाही याचं दुःख होत आहे. नियमित वयोमानुसार प्रत्येकाला सेवानिवृत्ती व्हावं लागतं, मीही होतो आहे, पण माझ्या आयुष्याच्या सेवापूर्तीच्या सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहून मला भरभरून शुभेच्छा दिलात आणि हा क्षण अविस्मरणीय केला, त्याबद्दल आपण आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मित्र हो, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी दहा वर्षे परभणी जिल्ह्यात नोकरी केली. त्यानंतर दोन जानेवारी दोन हजार एक दोन जानेवारी दोन हजार दोन पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत मी लातूर जिल्ह्यात चांगल्या पद्धतीनं नोकरी केलेली आहे. पहिल्यांदा रावणगावला, त्याच्यानंतर हैबतपूरला, त्याच्यानंतर तिरुका आणि शेवटचं तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी सोनाळ्या गावात पूर्ण माझी सेवा पूर्ण होत आहे. आणि दोन हजार पंचवीस पासूनचा संपलेला आहे. माझी एकूण चौतीस वर्ष नोकरी झालेली आहे. जिथे जाईन तिथे मी शंभर टक्के काम करेन याप्रमाणे प्रत्येक शाळेत नवनवीन उपक्रम राबवून शाळेला पुढे नेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सहकार्य चांगले मिळालेले आहेत, वेळोवेळी सहकार्य मिळालं म्हणून या सर्वाचे हृदयपूर्वक आभार व्यक्त करतो. माझ्या पत्नीनं सुद्धा माझ्या आयुष्यभर चांगली सहकार्य केलं, त्याबद्दल सहकार्य लाभलेलं आहे. आणि प्रशासनातील अधिकारी माझे सहकारी यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्यांच्यामुळे माझ्या हा शेवटचा प्रवास गोड होत आहे. सर्वाचे विशेष आभार. मी माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी छोटीशी मी कविता तुम्हाला वाचून दाखवतो आणि थांबतो. निवृत्ती माझी शिक्षकी पेशातून वयाची अठ्ठावन्न वर्ष कशी संपली, सुख दुःखा साथीचे सर्वाचे नाव माझी पैलतिरी गेली. आभार मानावे कुणाकुणाचे, सारे बांधव साथीला होते. तुमच्या विना जगणे जगणे कसे ते मित्र तुम्ही मदतीला होते. निरोपाच्या क्षणी उरात माझ्या आठवणी ह्या मनी मनी दाराला उरा विसरून गेलो कडू क्षणाला. इतक्या शुभेच्छा आज भेटायला न कळत न क्षणी आलेलं पाणी आठवना आठवलं, सारा जीव किती धावलो कधी न थांबलो. स्नेह जमवत मी शतपट साठविल्या मी गोड आठवणी. निरोप घेताना या ज्ञान मंदिरी आयुष्याच्या वाटचालीत माझ्यासोबत ही प्रेमाची शिदोरी कधीही भेटा, सदैव मी तत्पर आहे. पुनश्च एकदा आपण सर्वांच्या अंतकरणातून मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.